नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एक नवीन प्रयोग घेऊन आपल्यासमोर हजर झालेलो आहे. प्रयोगाचे नाव आहे पाण्यात बुडणाऱ्या वस्तू व पाण्यावर तरंगणाऱ्या वस्तू पाहणे. इयत्ता चौथीतील परिसर अभ्यास भाग एक ह्या विषयातील पिण्याचे पाणी ह्या पाठातील हा प्रयोग आपल्यासमोर सादर करण्यासाठी येत आहे आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेमळा, केंद्र चितळी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील एक विद्यार्थिनी. चला तर मग मित्रांनो, पाहूया हा प्रयोग कशा पद्धतीने करायचा.
नमस्कार, माझ्या प्रयोगाचे नाव आहे पाण्यात बुडणाऱ्या व पाण्यावर तरंगणाऱ्या वस्तू पाहणे. मी आता प्रयोगाला सुरुवात करणार आहे. एक खोलगट भांडे घ्या, त्यात पाणी भरपूर ओता. या पाण्यात शॉर्पनर, पेन, लाकूड, पट्टी, वजन, नाणी, चमचा, दगड, संत्र्याची साल, प्लॅस्टिकची पट्टी, पेन्सिल, खोड रबर, कर्कटक, खिळा, चावी, पान. आता तुम्हाला दिसून येत आहे की काही वस्तू पाण्याच्या आत बुडल्या आहेत व काही वस्तू पाण्यावर तरंगत आहे. आता मी तरंगणाऱ्या वस्तू काढत आहे. पेन, पेन्सिल, संत्र्याची साल, पान, लाकूड या तरंगणाऱ्या वस्तू आहेत. आता मी बुडणाऱ्या वस्तू काढत आहे. चमचा, वजन, कर्कटक, प्लॅस्टिकची पट्टी, पट्टी, खोड रबर, खिळा, चावी, नाणी, दगड, शॉर्पनर. यावरून आपल्याला लक्षात येते की काही वस्तू पाण्याच्या आत बुडतात व काही वस्तू पाण्यावर तरंगतात. तरंगणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा हलक्या असतात व बुडले बुडणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा जड असतात. धन्यवाद.